आला दिवाळीचा सण, काय उदासल मन, उदासल मन ग काय उदासल मन. माय बाप देवा घरी लई येते आठवण, येते आठवण ग लई येते आठवण. आला दिवाळीचा सण, कशी माहेरात जाऊ, माहेरात जाऊ ग कशी माहेरात जाऊ. माहेराच्या उंबऱ्यात कुठं आई बापाला ग पाहू, बापाला ग पाहू, आई बापाला ग पाहू. आई बापाच्या माघारी नाही माहेराची ओढ, माहेराची ओढ ग नाही माहेराची ओढ. माहेरात गेल्यावर कोण पुरवील ग लाड, पुरवील ग लाड, कोण पुरवील ग लाड. माहेरात गेल्यावर आई बापाची जागा सुनी, बापाची जागा सुनी ग आई बापाची जागा सुनी. किती आवरू मनाला आसू दाटले नयनी, दाटले नयनी ग आसू दाटले नयनी. माहेरात गेल्यावर बंधू पुसत खुशाली, पुसत खुशाली ग बंधू पुसत खुशाली. भावजई बोलते मनात मला लुटायला आली, लुटायला आली ग मला लुटायला आली. बहीण भावाच्या नात्यात नार पराई ती आली, पराई ती आली ग नार पराई ती आली. एका खुशीच्या लेकरांची ताटा तुटती न केली, ताटा तुटती न केली ग ताटा तुटती न केली. माय तोहर माहेर बाप तोहर आधार, माय तोवर माहेर, बाप तोवर आधार, तोवर आधार, बाप तोवर आधार. आई बापाच्या माघारी सारा मायेचा बाजार, मायेचा बाजार ग सारा मायेचा बाजार. आई बापाच्या माघारी नाही माहेराचं भूषण, माहेराचं भूषण ग नाही माहेराचं भूषण. जरी सोन्याचा आहे धूर तरी लागेना तेथे मन, लागेना तेथे मन, तरी लागेना तेथे मन. लेकी बाळीच्या जीवाला माहेरात येणं जाण, माहेरात येणं जाण ग माहेरात येणं जाण. आई बापाच्या सारख जीव लाईत ग कोण, लाईत ग कोण, जीव लाईत ग कोण. आई बापाच्या सारिक जीव लावित ग कोण, लावित ग कोण, जीव लावित ग कोण. ह्या ओव्या मी ज्या माझ्या माता माऊल्यांची आई वडील नसतील आणि त्यांना माहेरात ज्यावेळेस जायचं असतं ना, त्यावेळेस त्यांच्या मनाची काय चलबिचल होत असते, त्यांना आठवण येत असते तर आपल्या आईवडिलांची, त्या विषयाला अनुसरूनच ह्या ओव्या मी गायलेल्या आहेत. माझ्या ओव्या जर आवडल्या तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.